आमदार खाडे यांच्या सूचनेनुसार मिरजेमध्ये भाजपच्या वतीने दिल्लीचा विजयी जल्लोष साजरा न करण्याचा निर्णय. आरोपीला भर चौकात फाशी देण्याची माजी महापौर संगीता खोत यांनी केली मागणी.
आज दिल्ली म्हणजे आपल्या देशाची राजधानी असणाऱ्या या दिल्लीमध्ये 27 वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीची सत्ता होती. 27 वर्षानंतर परत आज भारतीय जनता पार्टीची सत्ता जोरदार त्या ठिकाणी येत आहे. निकाल सुरू आहेत. मी प्रथम सर्वांचं अभिनंदन करते. ही सत्ता या देशाचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज स्थापन होताना आपल्याला सगळ्यांना दिसत आहे. आज आम्ही मिरज शहरामध्ये जल्लोष करायचं या ठिकाणी थांबवलं. त्या पाठीमागचं कारण की जतमध्ये जी घटना घडलेली आहे, एका 4 वर्षाच्या बालिकेवर बलात्कार करून तिची अमानुष हत्या केलेली आहे, त्या नराधमाला कडकात कडक लवकरात लवकर भर चौकामध्ये फाशीची शिक्षा व्हावी अशी मी सर्व महिलांच्या वतीनं आणि मिरज शहराच्या वतीनं मी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे मागणी करते आणि ती लवकर मागणी पूर्ण व्हावी, जेणेकरून अशी घटना परत कुठेही घडू नये ही भावना या पाठीमागची आहे. कारण ही जी घटना घडलेली आहे ही अमानवीय घटना आहे आणि ह्या घटनेचा निषेध नक्कीच आम्ही सगळे करतोय. म्हणून ही जी घटना सांगली जिल्ह्यामध्ये घडलेली आहे आणि ह्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या सूचनेनुसार आज हा जल्लोष आम्ही थांबवलेला आहे. आणि परत एकदा माझी फडणवीस साहेबांना विनंती आहे की अशा घटना परत घडू नयेत यासाठी लवकरात लवकर तातडीनं त्या नराधमावर कडक कारवाई व्हावी आणि फाशीची शिक्षा जाहीर व्हावी.
आज तब्बल 27 वर्षानंतर दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेच्या मार्गावर आहे आणि एक चांगलं यश भारतीय जनता पार्टीला दिल्लीमध्ये माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मिळत आहे. त्याबद्दल सर्व दिल्लीकरांचं अभिनंदन आहे. यामुळे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये जल्लोष होत आहे भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या वतीने. पण काल जी जतमध्ये एक अमानवीय घटना घडली, एक 4 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्काराची घटना घडली आणि याबद्दल सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो आणि त्या आरोपीला कडक कारवाई लवकरात लवकर करावी असे निवेदन आम्ही आज माननीय नामदार माजी पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वतीने आपले जे गृहमंत्री आहेत फडणवीस साहेब यांच्याकडे आम्ही देत आहे. आणि आता जो दिल्लीचा जो सरकार आलेला आहे त्याचा जो जल्लोष आहे, माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सूचनेनुसार आम्ही आज जल्लोष इथं थांबवले करण्याचा रद्द केलेला आहे आणि जतमधील ज्या चिमुरडीवर बलात्कार झालेला आहे त्या अमानवीय गोष्टीचा आम्ही आज परत एकदा निषेध व्यक्त करतो.